नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. ऑगस्टा वेस्टलँड घोटाळा प्रकरणावर आज लोकसभेत होणार चर्चा. चौकशीत उद्योजक गौतम खेतान यांनी दिली पैसे स्वीकारल्याची कबुली. जाणीवपूर्वक कर्ज थकवणाऱ्या उद्योगपतींना चाप बसावा हा उद्देश असलेलं दिवाळखोरी संहिता विधेयक दोन हजार सोळा लोकसभेत संमत. तामिळनाडू, केरळ, पुडुचेरी विधानसभा निवडणुकांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज प्रचारसभा. पिण्याच्या पाण्याची टंचाई असलेल्या भागात सर्वोच्च प्राधान्यानं उपाययोजना राबवण्याचे मुख्यमंत्र्यांचे जिल्हाधिकाऱ्यांना आदेश. मुंबईतल्या गोवंडी इथे आज पहाटे लागलेल्या आगीत अनेक झोपड्या भस्मसात. आणि एकीकडे उष्णतेची लाट असताना राज्यातल्या काही जिल्ह्यात काल झाला पाऊस. धुळ्यात दोघांचा मृत्यू, आज मात्र उघडीप. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी प्रकरणावर आज लोकसभेत चर्चा होण्याची अपेक्षा आहे. ऑगस्टा प्रकरणात सक्तवसुली संचालनालयानं काल केलेल्या चौकशीत उद्योजक गौतम खेतान यांनी मध्यस्थाकडून पैसे स्वीकारल्याची कबुली दिली आहे. या प्रकरणी सक्तवसुली संचालनालयानं माजी हवाई दल प्रमुख एस पी त्यागी यांची काल सलग तिसऱ्या दिवशी चौकशी केली. Prevention of money laundering act अर्थात हवाला प्रतिबंधक कायद्याअंतर्गत त्यागी यांचा जबाब नोंदवण्यात गेला आहे. त्यागी यांनी तीन कंपन्यांमध्ये केलेली गुंतवणूक तसंच त्यांची इटली यात्रा आणि तिथल्या अधिकाऱ्यांशी झालेल्या भेटीबद्दल संचालनालयानं त्यांना प्रश्न विचारल्याचं सूत्रांनी सांगितलं. याशिवाय गौतम खेतान यांच्याशी पैशाची देवाणघेवाण झाली होती का याचीही चौकशी करण्यात आली आहे. दिवाळखोरी संहिता विधेयक दोन हजार सोळा लोकसभेत काल संमत करण्यात आलं. जाणीवपूर्वक कर्ज थकवणारे बडे उद्योगपती आणि कॉर्पोरेट समूहांना चाप बसावा आणि आजारी उद्योगांचं पुनरुज्जीवन करणं सोपं व्हावं हा या विधेयकामागचा उद्देश आहे. देशात व्यवसायाला अनुकूल वातावरण निर्माण होण्यासाठी या विधेयकाचा उपयोग होईल असं वित्त राज्यमंत्री जयंत सिन्हा यांनी सांगितलं. सोन्यावर लावण्यात आलेला एक टक्का अबकारी कर मागे घेतला जाणार नाही असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी काल लोकसभेत स्पष्ट केलं. पनामा पेपर प्रकरणी दोषी आढळणाऱ्यांवर कारवाई केली जाईल असंही ते म्हणाले. दोन हजार सोळाच्या वित्त विधेयकावरच्या चर्चेला ते उत्तर देत होते. जगभरात भारतीय अर्थव्यवस्था वेगानं विकसित होते. यंदा चांगला पाऊस झाला तर या विकासाची गती अधिक वाढेल असा विश्वासही वित्तमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला. दोन हजार सोळाचं वित्त विधेयक सदनात काल मंजूर करण्यात आलं.
तामिळनाडू, केरळ आणि पुडुचेरी इथे येत्या सोळा तारखेला होणाऱ्या विधानसभा निवडणुकीचा प्रचार आता शिगेला पोचलाय. सर्वच राजकीय पक्षांनी प्रचाराची रणधुमाळी उठवली. तामिळनाडूमध्ये अण्णाद्रमुक पक्षानं जाहीरनामा प्रसिद्ध केला असून मुख्यमंत्री जयललिता यांनी अनेक आश्वासनं दिली आहेत. तर केरळचा संपूर्ण विकास हाच भाजपाचा मुख्य नारा आहे, असं भाजपाचे अध्यक्ष अमित शहा यांनी केरळात झालेल्या प्रचारसभेत सांगितलं. या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी आज तामिळनाडू आणि केरळमध्ये निवडणूक प्रचारसभा घेणार आहेत. पिण्याची पाण्याची टंचाई असलेल्या भागात जिल्हा प्रशासनानं सर्वोच्च प्राधान्यानं उपाययोजना राबवाव्यात, असे आदेश मुख्यमंत्र्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहेत. टंचाई निवारणासाठी करण्यात येत असलेल्या उपाययोजनांसंदर्भात मुख्यमंत्र्यांनी काल जिल्हाधिकाऱ्यांसमवेत व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आढावा बैठक घेतली. त्यावेळी त्यांनी महत्त्वपूर्ण सूचना केल्या. जलसंधारणाची कामं पूर्ण होण्याच्या दृष्टीनं पावसाळ्यापूर्वीचा काळ महत्त्वाचा असून जलयुक्त शिवार, मागेल त्याला शेततळं ही कामं गतिमान करावीत, असं मुख्यमंत्री म्हणाले. ज्या जिल्ह्यांमध्ये कृषी सहाय्यक तंत्रज्ञ, भूजलतज्ञ या जागा कमी आहेत त्या ठिकाणी पदभरती करावी, असे निर्देशही त्यांनी दिले. अमरावती, यवतमाळ, वाशिम, अकोला, बीड, नांदेड आणि जळगाव या जिल्ह्यांमध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत शेतकरी आत्महत्यांचं प्रमाण कमी झाल्याचं निदर्शनाला आलं असून त्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी केलेल्या प्रयत्नांचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी कौतुक केलं. राज्यातल्या जेट्टींचा विकास करून जलवाहतूक सुरू करण्यासाठी जलवाहतूक महामंडळाच्या स्थापनेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल तत्वतः मान्यता दिली आहे. महाराष्ट्र सागरी मंडळाच्या मुंबईत झालेल्या बैठकीदरम्यान मुख्यमंत्र्यांनी ही मंजुरी दिली. या निर्णयामुळे राज्यात प्रवासी फेरी बोट, रोरो सेवा, मालवाहतूक आणि पर्यटनाला चालना मिळणार आहे. राज्यात चारशेहून अधिक जेट्टी आहेत. यापैकी सुस्थितीत असलेल्या जेट्टी, प्रवासी वाहतूक, रोरो सेवा यांच्या वापरासाठी खासगी उद्योजकांना द्यायला मान्यता देण्यात आली आहे. जेट्टींच्या विकासासाठी जलवाहतूक महामंडळाची स्थापना करण्यात येणार असून त्यासाठी सल्लागाराची नियुक्ती करायलाही मान्यता देण्यात आली आहे. तसंच सागरी मंडळाच्या अखत्यारीतली बंदरं, सागरी किनारे आणि खाड्यांवर हरित ऊर्जा आणि अपारंपरिक ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित करायला मंजुरी देण्यात आली. देशाच्या प्रगतीत महाराष्ट्राचा मोठा वाटा आहे. केवळ आर्थिकदृष्ट्याच नाही तर सांस्कृतिकदृष्ट्याही महाराष्ट्र हे समृद्ध राज्य आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. जगभरातल्या विविध देशात राहणाऱ्या भारतीय वंशाच्या तरुणांना भारताची ओळख व्हावी या दृष्टीनं परराष्ट्र मंत्रालय आणि महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळानं मुंबईत नो इंडिया कार्यक्रम आयोजित केलाय. त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी तरुणांशी संवाद साधला. अजंठा वेरूळसारख्या प्राचीन वारसा, गडकिल्ले, जंगलं अशा निसर्गसंपन्नतेसह उद्योग, माहिती तंत्रज्ञान, पर्यटन या क्षेत्रात महाराष्ट्र आघाडीवर आहे. या उपक्रमात सहभागी झालेल्या तरुणांना महाराष्ट्र नक्की आवडेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. या उपक्रमात दक्षिण Africa, Myanmar, Israel, Egypt, Mauritius, Malaysia, Sri Lanka, Netherlands अशा देशातले तरुण तरुणी सहभागी झाले असून ते चौदा मे पर्यंत राज्यातल्या विविध स्थळांना भेट देणार आहेत.
व्हाईस ॲडमिरल सुनील लांबा यांची नवे नौदल प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ॲडमिरल आर के धोवान यांच्याकडून एकतीस मे रोजी ते पदाची सूत्र स्वीकारतील. संरक्षण मंत्रालयाच्या प्रवक्त्यानं काल नवी दिल्लीत ही माहिती दिली. नौदलाचे तेविसावे प्रमुख म्हणून पदभार स्वीकारणारे लांबा सध्या नौदलाच्या पश्चिम विभागात flag officer commanding in chief आहेत. डिजिटल इंडियाच्या धर्तीवर राज्यात नुकतीच डिजिटल ग्राम ही योजना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुरू केली. नागपूर जिल्ह्यापासून सुरू झालेल्या या योजनेची पुढच्या तीन वर्षात व्याप्ती वाढवून राज्यातल्या सर्व ग्रामपंचायतींना डिजिटल करण्याचा शासनाचा संकल्प आहे.
नागपूर जिल्ह्यातील खंडाळा, तरोडी, खसाळा, दाभा आणि विहीरगाव या गावांना डिजिटल ग्राम घोषित करण्यात आला आहे. या डिजिटल ग्राम योजनेअंतर्गत गावातील ग्रामपंचायतींना चार एम बी पी एस क्षमतेची इंटरनेट सुविधा देण्यात येणार आहे.
आमच्या गावात जेही काही घडेल ते नेटनी सर्व लोकांना कळेल. आमचा ग्रामपंचायतचा फायदा असा आहे की आम्हाला कोणत्याही गोष्टी माहिती करायचं असेल तर आम्ही इंटरनेटवर माहिती करू.
सोबतच गावातील जिल्हा परिषद शाळा, प्राथमिक आरोग्य केंद्र आणि नागरिकांना वायफाय सुविधा मिळणार आहे. याबरोबरच ग्रामपंचायतींमध्ये व्हिडिओ कॉन्फरन्सिंगची सोय देण्यात येणार आहे. या डिजिटल ग्राम योजनेमुळे गावातील नागरिकांना प्रशासनिक कामामध्ये गती लाभणार असून त्यांचा शहरात चकरा मारण्याचा त्रासही वाचणार आहे.
आम्हाला शहरामध्ये जाऊन धावपळ न करता सर्व डॉक्युमेंट पद्धतीचे जे काही आहे ते आम्हाला इथूनच सर्व माहिती मिळणार आणि आमचे जे काही डॉक्युमेंट आहे ते सर्व आम्हाला या ग्रामपंचायतमधून उपलब्ध होतील.
गावातील शेतकरी आणि शेतमजुरांना डिजिटल मार्केट संकल्पनेअंतर्गत शेतीमालाचे बाजारभाव तसंच शेती उपयोगी नवीन तंत्रज्ञान आदीची माहिती मिळणार आहे. डिजिटल ग्राम योजनेमुळे डिजिटल हायवे संकल्पनेअंतर्गत आरोग्य केंद्र थेट मुंबईच्या जे जे रुग्णालयाशी जोडण्यात आल्यानं योग्य त्या प्राथमिक आरोग्य सुविधेसोबतच योग्य तो लाभ नागरिकांना मिळणार आहे.
डॉक्टरनी जे औषध दिल्याच्या नंतर त्यांना जे वाटत होतं का बुवा आमच्या त्या फुफ्फुसामध्ये जो आजार आहे की जे छिद्र पडलं आहे, तर त्यांना जे जे हॉस्पिटल कोणत्या कोणती औषध ट्रीटमेंट करत करता येईल, तर ते डायरेक्ट संवाद त्याने साधून इथून करून दिला होता. हा एक सर्वात मोठा फायदा आहे.
या व्यतिरिक्त गावातील विद्यार्थी आणि बेरोजगारांनाही या योजनेचा लाभ होणार आहे. डिजिटल ग्राम योजनेमुळे गावातील प्रशासन अधिक लोकाभिमुख आणि गतिमान होऊन प्रत्येक गावाच्या विकासाला मजबूत करतील असा विश्वास ग्रामस्थांना वाटत आहे. सोबतच सरकारनं येत्या ऑगस्टपर्यंत नागपूर जिल्ह्यातल्या सातशे शहात्तर ग्रामपंचायतींना डिजिटल ग्राम करण्याचा संकल्प सोडल्यानं लवकरच नागपूर जिल्हा हा पूर्ण विकसित खेड्यांचा जिल्हा होईल असाही त्यांचा विश्वास आहे.
वर्धा जिल्ह्यातल्या महात्मा गांधी ग्रामीण औद्योगिकरण संस्थेत शहरी तसंच ग्रामीण भागातल्या युवकांना व्यवसायाभिमुख प्रशिक्षण दिलं जातं. केंद्रीय सूक्ष्म लघु उद्यम मंत्रालयाच्या वतीनं हा प्रशिक्षण कार्यक्रम राबवला जातोय.
शहरी तसंच ग्रामीण भागातल्या युवा वर्गाला रोजगार मिळावा या दृष्टीनं त्यांना आवडीनुरूप व्यवसाय सुरू करता येण्यासाठी महात्मा गांधी ग्रामीण औद्योगिकीकरण संस्थेत प्रशिक्षण दिलं जातं. या संस्थेत जैव प्रसंस्करण आणि वनौषधी, ग्रामीण शिल्पकला, अभियांत्रिकी, खादी तसंच वस्त्रनिर्माण, रासायनिक ग्रामोद्योग, ऊर्जा व्यवस्थापन आदीशी संबंधित प्रशिक्षण देतात. दरवर्षी या संस्थेतून हजारो विद्यार्थी प्रशिक्षण घेऊन रोजगार मिळवत आहेत, स्वतःचा व्यवसाय उभारत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कौशल्य विकास कार्यक्रमाअंतर्गत गडचिरोली, नागपूर आणि हरियाणामध्ये या संस्थेमार्फत एलईडी बल्ब्स बनवण्याचं प्रशिक्षण दिलं जात आहे.
पंतप्रधानांनी जी अपील केलेली आहे, सौर ऊर्जेचा वापर, सोलर बल्बचा वापर, सोलर लॅम्पचा वापर, तर आम्ही या ठिकाणी मुला मुलींना एक महिन्याचं आणि किंवा पंधरा दिवसाचं, जे I T I trade असतील, एम सी व्ही सी असतील, ते पंधरा दिवसात शिकतात. आणि जे एकदमच रॉ आहे, ज्यांना अ ब क ड पासून शिकवावं लागतं, त्यांना एक महिना लागतो.
या संस्थेतून प्रशिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया बोलक्या आहेत.
यहाँ से मैंने P C B, bare P C B, assembling, L E D light, solar light, A C पे बल्ब लाइट चलना, मैंने और इसके सोलर पैनल के बारे में काफ़ी जानकारी ली। इस जानकारी को मैं अपने शहर हरियाणा स्टेट में ले जाकर अपनी मैन्युफैक्चरिंग पैनल प्लांट के थ्रू और पूरे ही अपने इलाके में डिस्ट्रीब्यूट करना चाहता हूँ।
सोबतच माझे मित्र आहेत. ते एल ई डी काय आहे नेमकं, एल ई डी कसं तयार होते, एल एल ई डीमुळे कोणते फायदे आहेत, हे आम्ही माहीत करण्यासाठी इथंपर्यंत आलेलो आहोत.
संस्थेतून प्रशिक्षण पूर्ण करून बाहेर पडलेल्या या युवकांच्या मनात स्वतःचा उद्योग सुरू करण्याचा आत्मविश्वास दिसून येतो.
मुंबईत गोवंडीतल्या गौतमनगर झोपडपट्टीला आज पहाटे साडेतीनच्या सुमाराला आग लागली. अग्निशमन दलाच्या सोळा गाड्या, आठ वॉटर टँकर्स आणि दोन अँब्युलन्सच्या साहाय्यानं आग विझवण्याचं काम सुरू आहे. या आगीत शेकडो झोपडपट्ट्या जळून खाक झाल्यात, मात्र कोणतीही जीवितहानी झालेली नाही. आगीच्या झळा अग्निशमन दलाच्या एका अधिकाऱ्याला लागल्यानं त्यांना राजावाडी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून आगीचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मात्र ही आग सिलेंडरच्या स्फोटामुळे लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे, असं अग्निशमन दलाच्या सूत्रांनी सांगितलं आहे. मध्य प्रदेशातल्या उज्जैन इथे सिंहस्थ कुंभमेळ्यादरम्यान काल झालेल्या तुफानी पावसामुळे सात जणांचा मृत्यू झालाय. वादळी वाऱ्यामुळे तंबू उखडून झालेल्या चेंगराचेंगरीत सहा जणांचा मृत्यू झाला. त्यानंतर आणखी एकाचा वीज पडून मृत्यू झाला.
अनेक ठिकाणी वावटळ आल्यानं भाविकांमध्ये एकच घबराट उडाली. या घटनेत सुमारे चाळीस जण जखमी झाल्याचं वृत्त आहे. जिल्हा प्रशासनानं मदत कार्य सुरू केलंय. जखमींवर निरनिराळ्या रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या घटनेबद्दल शोक व्यक्त केला असून सर्व साधू, महंत, यात्रेकरू आणि पर्यटकांच्या सुरक्षिततेबद्दल प्रार्थना केली आहे. एकीकडे उष्णतेची लाट असताना राज्यातल्या काही भागात काल गारांसह पाऊस झाला. आज मात्र बहुतेक जिल्ह्यात उघडीप आली आहे. अमरावती जिल्ह्यातला दुर्गम भाग असलेल्या मेळघाटात काल गारांसह मुसळधार पाऊस झाला. त्यामुळे या भागातील हवामानात गारवा निर्माण झाल्यानं नागरिकांना थोडा दिलासा मिळाला. तसंच मोर्शी, धामणगाव, नांदगाव, खंडेश्वर आणि चिखलदरा या चार तालुक्यातही काल गारपीट झाली. धुळे जिल्ह्यात सिंदखेडा तालुक्यातल्या देगाव इथे शेतात काम करताना एका शेतकऱ्याचा तर धुळे तालुक्यातल्या बेहेड गावात एका महिलेचा वीज पडून मृत्यू झाला. बुलडाणा जिल्ह्यात काही ठिकाणी पाऊस झाला तर अकोला आणि धुळ्यातही काही भागात तुरळक ठिकाणी पाऊस पडला. जळगावमध्ये वादळी वाऱ्यासह रिमझिम पाऊस झाला. तसंच नागपूरमध्येही काल पाऊस पडला. गडचिरोलीत संपूर्ण जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस काल झाला. त्यामुळे काही भागात वीज पुरवठाही खंडित झाला होता. येत्या बारा तासात दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जना आणि गारांसह पाऊस होण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. विदर्भातही मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. ऑगस्टा वेस्टलँड घोटाळा प्रकरणावर आज लोकसभेत होणार चर्चा. चौकशीत उद्योजक गौतम खेतान यांनी पैसे स्वीकारल्याची दिली कबुली. जाणीवपूर्वक कर्ज थकवणाऱ्या उद्योगपतींना चाप बसावा हा उद्देश असलेलं दिवाळखोरी संहिता विधेयक दोन हजार सोळा लोकसभेत काल संमत. तामिळनाडू, केरळ, पुडुचेरी विधानसभा निवडणुकांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आज प्रचारसभा. पिण्याच्या पाण्याची टंचाई असलेल्या भागात सर्वोच्च प्राधान्यानं उपाययोजना राबवण्याचे मुख्यमंत्र्यांचे जिल्हाधिकाऱ्यांना आदेश. मुंबईतल्या गोवंडी इथे आज पहाटे लागलेल्या आगीत अनेक झोपड्या भस्मसात. आणि एकीकडे उष्णतेची लाट असताना राज्यातल्या काही जिल्ह्यात काल झाला पाऊस. धुळ्यात दोघांचा मृत्यू, आज मात्र उघडीप. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.